Sharad पवारांच्या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे वर्षा बंगल्यावर दाखल झालेत. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जितेंद्र आव्हाडांनी भेट घेतली आहे. थकवा आल्यानं एकनाथ शिंदे गावी चालले आहेत असं आव्हाडांनी सांगितलंय. आज मनमोकळी चर्चा झाली असंही जितेंद्र आव्हाड म्हणाले.
आली असती तर घाई केली असती ना मग सरकारने सरकार बनवायला.
कोणी? अहो, आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे?
सर,
जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते चघळत बसतो ना.
अमित शाह आणि
भेट झाली एकनाथ शिंदेसोबत तुमची आज भेट झाली?
कोणाची?
एकनाथ शिंदेसोबत भेट झाली का आज?
हो, झाली ना, 2 मिनिटात ती झाली.
काय कसा कसा मूड दिसतोय? काय कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत? आज बैठक होणार होती ती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा, ते म्हणाले मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललोय.
सर, अमित शाह आणि सीएमची काल भेट.
हे सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील 2 तारखेपर्यंत.
बरोबर आहे, उद्या अमावस्या आहे, अमावस्येला कोण शपथविधी करतं का?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये सध्या, त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं 10 वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय, मला तर काही दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय?
लोकप्रतिनिधी
तुम्ही काय काळजी करू नका, मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.
सर, मुख्यमंत्री महोदय यांची बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत?
पण दादा आनंदी दिसत होते.
तुम्ही आता भेट घेऊन आलात, काय वाटतं?
नाही, त्यांची बॉडी लँग्वेज मला
काल काल
हळू.
त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही, कारण का ते खुर्चीवर बसले होते. आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना, चालताना दिसत.
दादाचा आनंद जास्त दिसत होता काल फोटोमध्ये, अजित
कोणाचा?
दादा आनंद.
दादांचा.
त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजत नाही.
पण आता उपमुख्यमंत्री आवड
आव्हाड साहेब, याच्यापूर्वी तुम्ही म्हटला होता की शिंदे तुम्हाला वेळ देत नाही, तुम्ही अनेकदा वेळ मागूनही शिंदे.
पण मी दिलेली नाही. मी आज काय बोलायला घाबरतो की काय? नाही, मला वेळ दिली त्यांनी. गर्दीत भेटायचे, मी काम सांगितले, ए हे बघ रे, काम करून दे, कागद गायब.
आज मग मन की बात झाली का?
आज मनमोकळी चर्चा झाली.
संजय राऊतांचं म्हणणं आहे की दादा उपमुख्यमंत्रीच राहणार, तुम्हाला वाटतं का?
अमोल मिटकरींनी ट्विट केलं होतं. काल अमोल मिटकरींनी ट्विट केलं होतं की जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा. अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केलं होतं, जंगल में सन्नाटा छाया है, शेर फिर से आएगा.
दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचं सूचक ट्विट होतं, सूचक ट्विट होतं.
बैठक सुरू असताना, बैठक संपल्या संपल्या त्यांनी
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला उपमुख्यमंत्री?
अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती. ज्याचे 135 आहे त्याचा मुख्यमंत्री होणार आहे, हे लोकशाहीतलं साधं गणित आहे.
नाही, पण मग त्यांची इच्छा पूर्ण होईल वाटतं तुम्हाला?
सर, तुम्ही म्हणत आहात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय. तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला का, किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी?
माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, मोठा लढा उभारणार आहे विरोधक ईव्हीएम बद्दल.
लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लेणार. ही जर लोकशाही पुढचे 100 वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल. 2019 ते 2024 मध्ये मतं वाढली किती? 5 लाख. किती? 5 लाख.